तर नमस्कार मित्रांनो, मी Prathmesh Madane घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. तर आमचा आजचा विषय असा आहे की आज आम्ही फिरायला चाललोय Chandgad ला. Chandgad ला कुठे चाललोय, तो एक गड आहे, तो तुम्हाला पुढे गेल्यावरती कळेल. पण आधी आवरतो आणि मग पुढच्या तयारीला लागूया लवकरच. चला तर मग पुढे भेटूया. तर आम्ही चाललो होतो कलानिधी गडाकडे. नाही नाही चौघ चौघ नव्हतो चाललो, नेसरीतून दुसरी गाडी होती. नेसरीत पोचल्यावर आधी नाश्ता करून घेतला. किल्ल्यावरपर्यंत जाण्यासाठी दोन वाटा होत्या. जर पायवाटाने गेला तर समोरच चाळोबाचे मंदिर आहे. या देवाचे दर्शन घेऊन आम्ही पण चालू केला. आता चला, आता आपण आता आलोय कलानिधी गडावरती. आता इथून आपण सरळ वर जाणार आहे. ह्याच्या आधीचा सगळा भाग आपल्याला शॉर्ट्समध्ये दिसणार आहे. शॉर्ट्स इथं येतील तर तिथं जाऊन बघा नक्की. तर चला आता आपण डायरेक्ट कलानिधी गडाकडे जायचंय. हा सगळा रोड आहे इथं कलानिधीकडे जाणारा. कलानंदी म्हणजेच Kalanidhigad किंवा काळानंदीगड असे या गडाला म्हणले जाते. तर हा किल्ला कोल्हापूर जिल्ह्यातील असून Chandgad तालुक्यामध्ये आहे. तर हा किल्ला कोल्हापूरपासून एकशे चाळीस किलोमीटर आणि बेळगावपासून फक्त पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला काळ्या पाषाणाचा असून तो एका नंदीसारखा दिसतो, म्हणून या गडाचे नाव Kalanidhigad आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गोवेकरांवर नजर ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला होता. आता इथं जरा धरण आहेत, हे बघ तीन चार धरण दिसतात. हे बघ डॅम आहेत हे, हा डॅम. अजून जरा पुढे जाऊन दाखवतो. हे बघ इथे काय, इथे काय, हे एवढं मोठं धरण आहे. हे बघ, हे बघ, मगाशी आपण तिथं थांबलो होतो, आता इथून वर जायचंय. कसलं भारी दिसायला लागलं. आता त्यात ऊन पडले आणि इथे सगळे धुकं धुकं झालेत. हे हे बघा इथं सगळे धुकं. इथं एक डॅम आहे, डॅम की धरण आहे इथं. आता वर जायचं. आता ऊन पडले, जास्त काय ऊन नाहीये, तेवढंच येताना जरा भिजलो होतो तेवढंच. आता जरा ढग, हे ढग सगळे असे खाली आहेत इथं. हे बघ हाताच्या लेवलला आहेत हे सगळे ढग इकडं इकडं. इथून फक्त जास्त काही वर नाही, तिथंच आहे. मग तिथं गेलं की काय विषयच नाही. हे जॅकेट घालून घालून एवढं गरम झालं, सगळ्यांनी जॅकेट काढलेच, पाठीला बांधलंय कुणी, असं खांद्याला बांधलंय, एवढंच. आता वर वर जाताना एवढा व्ह्यू भारी वाटतोय, फक्त जरा पाऊस पाहिजे होता. आता ह्या गडाचा मेन दरवाजा होता पालखी दरवाजा. जसं आम्ही या दरवाजातून आत आलो तसं समोरच मातंगी देवीचं मंदिर दिसलं. दुर्गवीरांची ह्या गडावर मोहीम असल्यामुळे या इतिहासातल्या गोष्टी आपल्याला आता सुद्धा व्यवस्थित बघायला भेटतात. आता आपण पुढे जाऊया.
पुढे सगळे तिकडे गेले त्या साईडला. आता आपण पुढे जाऊया तिकडं. तिकडं काय आहे आपण बघूया. तिकडं सगळं मागं ते दिसते की नाही, ते सगळं धुकं धुकं आले तिकडं. जाऊया आपण सगळीकडे असं फिरायचं आहे. असं हे पूर्ण गोल असं राऊंड मारून यायचं आहे इकडं, आणि मग त्या साईडनं दुसरीकडनं खाली उतरायचं आहे. हे बघा, इथं धान्य कोठार आहे. धान्य कोठार आहे हे आतमध्ये आहे का बघू. इथं आतमध्ये आहे का काय काय बघूया की बंद केलंय. ते असलं चांगलं तर मग चांगलंच आहे. हे बघ, इथं धान्य कोठार आहे. आता सगळी खराब झाली. बघ, अजून चूल वगैरे आहेत. इथं आधीच्या काळात धान्य वगैरे ठेवायचे. चूल आहे म्हणजे अजून पण इथं माणसं येत असणार आहेत असं तर मला वाटतंय.
अशी उपमा दिली जाते Chandgad तालुक्याला की हे सगळं डोंगर आणि इथून पुढे गेलंस की पाटणी गावाच्या नंतरचा डोंगर आणि जो स्वराज्यातला पार म्हणजे टोकाचा गड म्हणजे पारगड आणि त्याच्या बाजूचं जे जंगलाचं खोरं ते जावळीच्या जंगलाचं खोरं म्हणजे प्रतापगड, ती उपमा दिली जाते.
कडाला.
आता आम्ही चाललेलो गडाच्या दुसऱ्या टोकाकडे, म्हणजेच उतरायच्या बाजूने. ही दगडांची भिंत चढून पुढे आल्यावर पुढे आपल्याला मोकळी जागा दिसली. इकडे काय दगड पडलेत काय?
आणि पडले रे मोडून सगळं.
हे जे समोर पडलेले दगड दिसत आहेत ते दुर्गवीरांनी व्यवस्थित ठेवलेले आहेत. आता ह्याच दगडांचा वापर करून परत एकदा गड बांधण्याच्या मदतीस येणार आहेत आणि इतिहास जपायचं काम करणार आहे. हा आता चालू होणार होता आपला खरा ट्रेक, जे सुरुवातीच्या तीस सेकंद मध्ये होतं ते.
ए जायचं काय?
या की आता आलोय तसं.
आम्ही आलो ती वरती गाड पटाली यांची. ते बघ.
हा गड तर सगळ्यांना फिरायचा होता, पण कोणाला उतरायलाच येत नव्हतं त्या चिखलामुळं. जर अशा घनदाट जंगलातून जात असलो तर अशा मोठे मोठ्याने आवाज काढत जायचं, कारण मला असं ऐकण्यात आलंय की इथे वाघ अस्वल सुद्धा बघायला मिळतात.
या रांड्याला ढकल रे जरा.
सावकाश रे. हो.
पाहिजे सौभाग्य वाय.
ए थांब.
इथून उतरताना ते काट्याच्या झाडालाच धरलं, तो मोठा काटा सगळा हातातच.
अरे
अरे बोल की काय तर बोल की, तू ऐकून काय गेला, तुला अक्कल नाही गेला एवढे.
हा असा दंगा आपल्याला शेवटपर्यंत ऐकायला भेटणार आहे. त्यात कोण कोण किती वेळा पडणार आहे ते सुद्धा बघायला भेटणार आहे. चल चल.
धर जा.
कुणाला? ए हा खाली बसून या. हा
खाली बसून या रे.
हात नको लावू, इथं काटे येतले. बहुतेक प्रत्येक झाडच काट्याचं होतं, की ते जंगलच काट्याचं होतं तेच कळत नव्हतं. हे बघ केवढे काटे आहेत.
चला की रे लवकर. चंबा. हा थांब थांब पुढे जाऊन.
चले शौर्य, मी येतो.
काटे इथं पण आहेत, तिथं पण आहेत.
चले शौर्य मी येतो, शौर्य मी येतो. ए!
ए इथं काटे येतले.
हे मस्त. हे संभा.
कोण पडलं?
पशा पडला, थांब.
कोण पडलं?
पशा पडला माहित आहे मला.
तू काही करणारच म्हणून पडला बघ.
होय होय होय.
बस.
बस, आणि तुम्ही बघत येईना सर पुढं काटे
बसून ये, बसून ये.
अरे एवढं उंच उंच लोकांना असल्या ठिकाणीवरून घेऊन येत आहे, यायचं कसं आम्ही?
माझ्या बॅलन्सचा अवघड आहे सोड.
वाकून असे यायचं.
ते तुला सवय आहे रे आम्हाला.
बात तो सही है।
चल चल.
चल तू पुढे चल.
सोपं तर काहीच वाटत नव्हतं. आता हे पडतंय ते बघून कळेलच. बाय बाय बाय. सावकाश सावकाश. पडले. सावकाश ये, उठ उठ उठ.
थांब, पडली, थांब.
लागलं का रे?
आई गं, मला हसू आलं माझ्यावर.
सांगावे सावकाशा मस्ती करत बोलत. आता काय झालं?
मदन, हे व्हिडिओ या बाई सँडविच, व्हिडिओ या बाई सँडविच,
आता काय झालं? आता काय झालं?
एक सँडविच मदन व्हिडिओ यायला लागते शंभर.
अरे येणार.
हळू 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 हळू.
हो बाय बाय.
तू ये पुढं.
पुढे चल, पुढे चल.
इथं थांब, चल पुढं.
चिखल आहे खाली, धरून जा.
हे बघ, इथं पण पाय घसरतोय बघ.
मग तेच सांगा तुला.
अरे दगडांवर पाय ठेव रे.
हे बघ, इथं पाय घसरतोय बघ, इथं इथं धरून ये.
मैं वही बता रहा था भाई तुमको.
आणि पडला.
आणि मी पडले बरं बघून
ए कुन्ने फू हळू.
एवढा आम्ही पहिल्यांदा आलो, तो एक्सपिरियन्स वाला माणूस पडलास.
त्याचा काय समज पडला की नाही झालं. चल काटेश पुरवठे करत करू तो. फोन पडला, phone mobile.
कुठं?
Madan sandwich, Madan sandwich. संबाडा, तू पापड खाणार, मसाला पापड माझ्याकडे. चल.
ए थांब,
मोबाईल माझ्याकडे.
हे बघ अशी नुसतं आणि इथनं असं पाय ठेवायचं.
अरे बाळ, माझं पायच घसराल्यात.
अरे ते रोतो कुठे पण रोतो, खरं ते पाय घसरला त्याचे.
हे बघ, हे बघ, हे बघ.
चल चल चल
लय हसतय.
आता मी दरवेळी पडताना असं काठी घेऊनच पडलोय पुढे.
चल
काठीचा काय संबंधच नाही माझ्या.
चल.
ए इकडं पाय ठेव, इकडं पाय ठेव.
अरे बघ, थांब थांब, आता तुला अक्कल पाहिजे एवढी.
हे बघ, हे बघ, हे बघ,
हे बघ हे बघ हे बघ, हे अरे असं
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काठी माप इथं गांडीत घुसाळली. इथं काय करू मी?
समोर काठी घुसव रे.
एवढ्या काठी तुझ्या पुढे ठेव रे, पुढे पाठमाग.
जसं विनायकला कळलं पुढं व्यवस्थित रोड आहे, केवढं खुश झाले ते. येस. सगळे पडत होते तेव्हा प्रशांत लय हसत होता. आता हा काय करतोय बघू.
दगडावर पाय ठेवला तू झाट्या.
अरे पाचशे
सावकाश उतरा रे.
यो बाई यो,
तुझी गाण लागले, तू त्यालाच पकड.
तू जा बाबा, खाली जा तू हळू.
केवढं स्वच्छ पाणी आहे बघ.
हम्म जातोय वर.
हा, कुणालाच माहित नव्हतं इथं का टाका आहे म्हणून. आम्हाला पण माहित नव्हतं. आम्ही तिकडं टाका आहे ते गणेश टाका ते शोधा आलेलो आणि इथून आलो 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 आणि हे काय वेगळंच दिसलं. दिसल्यानंतर ह्याच्यात तीन आठवडे ह्याच्यातच मोहीम केली. मग त्याच्यानंतर सगळं घाण काढून नंतर या पादुका सापडल्या. नंतर ह्याच्यात होत्या खाली.
कुठं सापडल्या?
अरे बाप रे, संभा
पण आता पाला हे झाला तो.
मायक्रोब्स.
काय वाटतंय तुला, जाशील काय?
वरती जाईन हे फिक्स आहे.
हे वाकून या हा इथून व्यवस्थित.
हम्म
हे हे
हे बघ रे,
तू जाशील काय?
जाणार.
तू आपला विषय.
शंभर टक्के. यही बातें फिर बाद में याद आएंगी.
चला.
तुझी लावडा.
बचेंगे फिर याद आएंगे ना.
हा हा असं वागतोस म्हणून कोण बोलवत नाही बघ कुठे तुला, म्हणून तुला घेऊन जायला कुठे म्हणून आम्हाला लाज वाटते.
खाली दर्या आहे पूर्ण, हळू या.
विनायक, अरे का मंद आहेत काही?
चल रे.
अरे आता इथून वर कुठे जाणार आहेस?
अरे आणलाच का चला, माझा पॉइंट तो आहे.
अरे मग थंडी घेतो.
असं ते चल, Trekking पाहिजे होतं ना तुला, चल बाबा.
गार काय पिणार पाणी तरी जरा.
अरे Trekking आहे का?
अरे Trekking च आहे.
मग काय कशाला म्हणते Trekking?
Trekking पाहिजे त्याला, Trekking.
हे ट्रॅक पॅन्ट घातलंय बास, एवढंच मला बास आहे.
थांब मी थांबतो इथं.
शिवाय तेवढ्या बीप बीप करा सगळ्या.
अरे सगळा व्हिडिओ बीप वर आहे.
साधी वाट, साधी वाट पण नाही आहे यार इकडे.
पायऱ्यांवरनं.
अरे यही बातें फिर बाद में याद आएंगी.
मारी आता तुला
चल चल, पुढं मोकळं आहे सगळं, चल चल
इकडं आले तुफान किती जिद्द नास.
सोडली बाबा जीप मी बस.
चल चल,
गवतच गवत
नाही मी ना हे तर काहीच नव्हतं.
सोड रे, मी एवढी मारणार.
मार.
त्याच्या पावसात ना काय येशील मग.
डायरेक्ट ॲम्ब्युलन्स घरात.
आता आम्ही ज्या वाटेवरून चालतोय ती वाट एकदम व्यवस्थित होती, ना चिखलाचा विषय होता ना काट्यांच्या झाडांचा, तरी सुद्धा इथं पोरं पडत होते. का माहिती का? कारण दुसऱ्यांवर हसल्यामुळं. पुढं पण असंच आहे, आता निवांत.
नाही, आता निवांत आहे.
हसून दाखव, हसून दाखव, हसून दाखव.
पडला की मी पण काय करू शकत नाही.
गावात
Yes yes yes,
आत्ता वाटलं खरा ट्रेक.
हे असं पाहिजे ट्रेक,
हा हे असं पाहिजे.
हे असते Trekking.
अजून वाट आहेत अशाच. ट्रेक करायचा होता आम्हाला, ट्रेक होता आता चांगलाच.
विनायक, कसा होता ट्रेक?
एक नंबरचा.
ट्रेक बद्दल दोन शब्द सांग.
ट्रेक बद्दल दोन शब्दांनी काय ऐकणार होतो आता त्याच्याकडून, कारण ट्रेकचा अनुभव त्यानेच सगळ्यात जास्त घेतलाय आमच्यात.
पुढे करत करू तो.
हे टाका आहे गणेश टाका.
हे गणेश टाकाय काय?
हा, म्हणजे मी मगाशी तुला सांगितलो एक टाकं शोधायला आणि दुसरं टाकं सापडलं.
हा,
हे तिथं त्या बाजूला गणपतीची हे आहे बघ मूर्ती दगडात कोरलेली, त्या बाजून दिसते बघ तुला क्लिअर.
तू बघ रे, तुझ्या दांडिया पडल्या
इथं पाणी साठत नाही काय?
हे लीक झाले टाके इथून.
हा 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 हा
कचरा पण यंदा काढा पाहिजे, ते पावसातून माती पण जोरात.
इथून वरून पाणी येते खाली.
हम्म.
आधी इथून येत होता काय तुम्ही असं?
ही टाकं शोधायला आलेलो रे आम्ही, सापडला आम्हाला ते टाका.
हा हा हा
ऍक्च्युली हिची वाट होती ही अशी टाक्यासाठी.
तिकडून हा व्हिडिओ पोस्ट करायला तसा खूपच उशीर झालाय, पण असू दे, आता भेटू लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा.